नमस्कार, SP kitchen तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. त्यासाठी इथे मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून त्याची सालं काढून नंतर किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे घेतला आहे अर्धा किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध. दूध तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणत्याही प्रकारचं वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा किलो गाजर, अर्धा लिटर दूध आणि पाव किलो इथे मी खवा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या गोडीनुसार साखर त्यात घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण घेतलेली आहे वेलची पावडर, सजावटीसाठी पिस्ता, बदाम आणि तूप. चला तर मग आता आपण कृतीकडे वळू. आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये जे दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर, ते दूध छान उकळी करून घेऊया. आपण दुधाला उकळी येण्याची वाट पाहूया. आपलं दूध छान उकळलेलं आहे. त्यात आपण जरासं फेटून घेऊया. सगळी साय मोडून घेतली की आता आपण त्यामध्ये घालूया गाजर. दुधामध्ये आपण सगळं गाजर घालून घेतलेलं आहे. आता आपण ते छानपैकी शिजवून घेऊया. गॅसचा फ्लेम कमी आणि जास्त अशा प्रमाणात करत आपण हे गाजर दुधामध्ये छान आता शिजवून घेणार आहोत. साधारण 25 ते 30 मिनिटं आपल्याला गाजर शिजायला लागणार आहेत आणि पूर्णपणे दूध आटलं की आपण बाकीचे जे साहित्य आहे ते त्यामध्ये घालणार आहोत. 20 ते 25 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असा गाजर आपलं दुधामध्ये शिजलेलं आहे. थोडंसं दूध त्यामध्ये शिल्लक आहे अजून. आता आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत साखर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर करू शकता. इथे ही साखर एकदम बारीक असल्यामुळे मी साखरेचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. जाड साखर असेल तर साखरेचं प्रमाण कमी ठेवायचं. आता आपण साखर देखील ह्यामध्ये चांगली मुरून देणार आहोत. पुन्हा एकदा 10 ते 15 मिनिटं आपण गाजर साखरेमध्ये शिजवून घेऊया. साखर घालून साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. साखर छान विरघळलेली आहे आणि आपलं गाजर देखील छान शिजायला लागलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत खवा. इथे मी पाव किलो खवा घेतलेला आहे. अर्धा किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध आणि पाव किलो खवा. तुम्हाला जर खवा वापरायचा नसेल तर तुम्ही अर्धा लिटर दुधाऐवजी 1 लिटर दूध घेऊ शकता. आता आपण हा खवा छान गाजरामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे छान असं मऊसूत आणि दाणेदार टेक्स्चर आपल्या गाजराला येणार आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया वेलची पावडर आणि पुन्हा एकदा पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि आपला हे जे आता असं ओलं दिसतं आहे असं न दिसेपर्यंत एकदम पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपण आता हा हलवा जो आहे किंवा गाजर जो आहे तो मस्त शिजवून घेऊया. खवा घातल्यानंतर साधारण 10 ते 15 मिनिटात आपला गाजराचा हलवा तयार होतो. तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आपल्या हलव्याला आलेला आहे आणि किती दाणेदार आपला हलवा दिसतो आहे. गॅस पूर्ण कमी करून घ्यायचा आणि आता आपण यामध्ये इथे आपण जे तूप घेतलेलं आहे हे तूप आपण आता छान गरम करून त्याची फोडणी आपण हलव्यावर देणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर हे भांडं ठेवते आहे. याच्यामध्ये आपण तूप छान असं गरम करून घेऊया. ते कडकडीत तूप करून घेतलेलं आहे. आता आपण हे या हलव्यावर घालून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान अशी फोडणी आपल्या हलव्याला बसलेली आहे. आता आपण पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण हलवून घेऊया. तुपाची फोडणी वरून टाकली की छान दाणेदार असं आपलं हलव्याचं टेक्स्चर तयार होतं. अजून 2 ते 3 मिनिटं आपण गाजराचा हलवा असाच परतत राहणार आहोत, जेणेकरून तो खालती चिकटू नये. आता आपण यामध्ये घालून घेऊया बदामचे पीस आणि पिस्त्याचे काप. इथे मी बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून साधारण 2 ते 3 तास गाजराचा हलवा छान असा थंड व्हायला देणार आहोत. गाजराचा हलवा हा थंडच खाण्यासाठी खूप छान लागतो. आपण आता गॅस बंद करूया आणि छान असं गाजराचा हलवा थंड होण्याची वाट पाहूया. त्यासाठी मी थोडा वेळ आता हा हलवा आहे तो ताटलीत काढून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहे. इथे मी हे ताट घेतलेलं आहे. आता आपण सगळा हलवा जो आहे तो या ताटामध्ये काढून घेऊया.
मी सर्व हलवा ताटलीमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये घालूया हे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप. तयार आहे आपला गाजराचा हलवा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गाजराचा हलवा थंड झाला की मी तुम्हाला एकदा नक्की दाखवेनच.